साडी घातली आहे. हाय, हॅलो, या मित्रांनो. स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं बरं का. Thank you, धन्यवाद. <laughs> म्हणजे लगेचच आल्याबद्दल हो लाईव्हला माझ्या. नमो बुद्धाय, जय भीम. Thank you, धन्यवाद बरं का. सुरुवातीलाच जय भीम. <laughs> बोला. Good evening, good evening. Thank you, thank you. काय चाललंय मावशी? बाळा, नटाफटा केला या, साडी घातली या, म्हणून लाईव्हला आले या. जेवण झाले का ताई? जेवायचं आहे, जेवायचं आता मुलगा आल्यावर जेवायचं आहे. तुमचे झाले का जेवण? गुड नाईट कोण आहे म्हणणार? लगेचच गुड नाईट, झोपा जा. आत्ता इतक्याच तर आले मी लाईव्हला. या, बोला. हो ताई, जेवण झालं. ओके. आमचं राहिले जेवायचं. अहो, साडी घातली की आज व्हिडिओ काढले तर मग लाईव्हला तर यावंच लागतं या भेट द्यायला. <laughs> आ म्हणजे व्हिडिओमध्ये बाई कसली दिसते आणि कसली नाही, कवाचे व्हिडिओ टाकायली की असं वाटतंय का नाही? त्याच्यामुळं बघा, छान दिसत आहे. बरं, thank you, धन्यवाद. लयच बोट खाजवायले हो पायाचं. मांडी घालून बसते आता. ताई, तुमचे गाव कोणते आहे? बीड जिल्ह्यातले आहे, परळी वैजनाथ. हां, परळी वैजनाथ. चष्मा खूप भारी मावशी तुम्हाला.
आता मावशी हाय म्हणल्यावर चष्मा लागणारच ना. चष्मा का म्हणून नाही लागणार? हा, चष्मा तर लागणारच. हा, म्हातारपणी काय असतंय? हा, डोळे जाते तर लाळ गळती या, बोचा ढिला होत आहे, <laughs> ढिला होत या, अजून काय काय होतं या, कळलं का? हा, सगळं होतंय म्हातारपणाला. चष्म्याचं काय घेऊन बसलास बाळा? हा बोला. आएगी एक दिन याद जो मेरी. पुन्हा त्याच्या पुढे काय आहे? व्हिडिओ काढलाय वा, आताच टाकलाय. बोला ना, काय बोलू आता? जेवण केलं का ताई? जेवायचं आहे आता. काय करावा व? जेवण झालं का? जेवण नाही झालं. तुम्ही कुठून आहेत ते सांगा बरं. माझे व्हिडिओ फॉलो करता तुम्ही, thank you, धन्यवाद तुमचे. कुठून आहेत सांगा एकदा. जेवण जेवण जेवायचं आहे, जेवायचं आहे, थांबा जरा. पोशाख काढायचा आहे अजून. लिपस्टिक, लिपस्टिक. बाय बिघडली बरं का आता म्हातारपणाला. गंगाखेड, हां म्हटलंच मी, आमच्या तिकडचंच म्हणजे असावा कुणीतरी. मी परळी वैजनाथ पसरलीच आहे, Pangri camp, Kolhapur. Oh thank you. Dhule. बरं, कमेंट चांगली करा. बरं, गेली किती? काय लिहिलं होतं काय? काय लिहिलं होतं? काय ढिलं? आ, सगळंच तर ढिलं होतंय म्हणून सांगितलं ना मी. कुठलीच गोष्ट सोडित नाही मी. हां, एकदा चालू झाले की झाले समजायचं. आता नसतं या, कळलं का? इतना पैसे में इतना मिलेगा म्हणल्यावानी. हा, रिपीट नसतं पुन्हा.
<laughs> बोला. त्याच्यानं लक्ष देऊन ऐकत जा माझं बोलणं आधीच, कळलं काय? हं? हं. आता ना, आता लिपस्टिक दिली तर मी उम्वा असं केलं, पण हे वांगे दाखवतंय. वांगे, वांग्याची गरज नाही माझ्याकडं. हा का ते वांगे तू तू बघून घे. वांग्याचं काय करायचंय ना ते तिकडंच बघून घे तू. वांगे बिंगे मला आवडत नाही तसले. बरं बरं का, तुला सांगायले का प्युअर भाषेत सांगू? आ लय मोठा आहे माझ्याकडं, त्याच्यानं मला गरज नाही. सॉरी म्हण, सॉरी. जेवण झालं का? अरे झालं म्हटलं ना मी. जेवण नाही झालं. हा, खूप खूप वेळाचं म्हणजे सुरुवातीपासून लाईव्हला आहे. सर्वांना विचारलं, ज्यांना विचारलं त्यांना मी सांगितलं जेवण नाही झालं, तरी पण विचारतो. हाय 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 बोला. च्या मायला व्हिडिओला लाईक देत नाहीत काय नाही. हा, एवढे व्हिडिओ छान छान टाकते मी तरी सुद्धा का काय प्रॉब्लेम आहे? Hi madam. हां बोला. हाय. कुठे राहता तुम्ही मॅडम? परळी वैजनाथ. तुम्ही चांगली सर्वात काय थोडक्यात बोलत जा जरा, पटापट जातात कमेंट. व्यायाम करणे खूप छान, खूप दिवसांनी. अरे बापरे, एवढ्या कमेंट बाबा हो, मला आता कसं तरी व्हायलंय, लय कमेंट यायल्यात. आता मी माझं तोंड चालू करू काय की? <laughs> आ तुम्हीच बघा कमेंट किती यायले आता, खूप खूप यायले आता. खूप छान आहे व्हिडिओ तुमचे. हां, लाईक फॉलो द्यायचं जरा कमेंटला, आपलं व्हिडिओला. डोकं ठिकाणावर नाही माझं आज, कुठल्या कुठं बोलायले बघा मी. हां, ओके बाय. धम्म रात्री का? आता हे काय काय बोलतो? कर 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 कर. हा,
हा.
तोंड चालू करू माझं? दरवाजाला बाळा, मच्छर घुसते.
झाला आता जेवायला, जेवायचं या. आलं माझं बाळ.
बाळालाच काय होत नाही.
हं? राग राग करू नका. ओके, thank you, धन्यवाद. नाही, राग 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 नाही करत. कधी कधी असं होतं मला. हं. बोला. छान स्टिकर छान पाठवायलीत बरं का. असे असे स्टिकर आवडतात मला. तुला काय बोली बोली भाषा, तुझ्या आईचा पुच्चा हे पल्ला. थांब, ह्याला ना, ह्याला मी आधी भाषा शिकवते कसं बोलायचं असतंय ती. हा.
घोडाडे.
हा.
समीर घोडाडे.
हा, समीर घोडा का घोडाडे?
घोडाडे.
घोडाडे. हे ना दिसायला तेवढा जानवर दिसतोय, तशीच त्याची भाषा सुद्धा आहे. मग आता ह्याला ह्याच्या भाषेतच बोलावं लागेल मला. हं? पहिली कमेंट केली, कर कर कर. काय करायचंय? वांगे घालायचेत का तुझ्या आईच्या फॉद्यात? आ महाग आहे तर ते सुद्धा मिळणार नाही तर तुझा पाय घाल तुझ्या आईच्या फॉद्यात, कळलं का?
20च जण बघायचं, एवढं बघायलाच कॉन्फिडन्स नव्हता. 20च जण बघायला.
अरे दोन
काय?
कपडे काढ, हातपाय धू, जेवायचं, भूक लागली मला, बोलायचं कळ नाही काही. पिलू.
मग कशाला तू बचाव हे करून गेलीस?
मॅडम, हे बघा बरं, हे का हे पारशा भोकाचं बघा, हे बघा. आता काय करायचंय? आता मला लाईव्ह थांबवायची आहे. हां, हातापाय धुवायचे त्याची, त्याच्याशिवाय जमणार नाही जरा. हा, सॉक्साचे नुसते वास यायला सॉक्साचा.
येत नसला तरी बेउगाच.
ते बघा, पायाचा नुसता कुचळ झरवास यायला व ते दिवसभर पायात सॉक्सन ते बुटन ते लय कसं की झालं.
काय करायचं?
दुसऱ्यामुळे पण आमचा मूड खराब होतो बोलायचा. बघा ना मग, तुम्ही जरा उत्तर द्या जा की तशांना. हा, काही पण बोलतात उगाचच. अहो खरंच सॉक्साचा लय वास येऊ लागला हो माय, म्हणून म्हणलं बंदच करून टाकू लाईव्ह. त्याला आधी म्हणजे साफ करायला म्हणून गेला. आता गेलं ते तिकडे बेडरूममध्ये गेलंय आणि धुई नाही ते साऱ्या घरात मिरवायलंय आणि पुन्हा ते सगळा वास सुटायलाय. जा पिलू.
हा.
तुम्ही असे कमेंटकडे लक्ष नका देऊ. Okay, thank you. <laughs> नाही, माझ्या लाईव्हला चांगलेच येतात. कधीतरी चुकून मुकून असं येतं आणि गु खाऊन जातं. हां, मला लय राग येतोय व, मला गपचूप बसू वाटत नाही. आता लय बोलणार होते, पण पोरगं आलं मधातच. जेवण झाले का? नाही झाले जेवण, आता जेवायचंय व माय लय खरंच. फॅन बंद आहे वागा, फॅन तरी लाव रं मग. फॅन बंद आहे, वास यायला आहे त्या सॉक्साच्या त्या पायाचा. हं?
रोज येत नाही, आज कसं काय यायला लागले बाबा?
नाही झाले व जेवण नाही झाले. जय भीम मॅडम, जय भीम. आपण काय करूत, लाईव्ह थांबूत. फॅन लाविते जराशी, दरवाजा फिरवाजा उघडीते आणि सॉक्साचा वास यायलाय का नाही ती ह्या गाबराला सांगते. हां, ते इथं मुदाम थांबायले व मुदाम डिस्टर्ब करायले मला.
आता मला सांगून झालं असतं.
चला बाय.